जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार शालेय सेंद्रिय परसबाग तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. या परसबागेमध्ये आम्ही सेंद्रिय भाजीपाला पिकवतो आणि तो प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अंतर्गत जो भात शाळेमध्ये शिजवला जातो त्यामध्ये वापरतो, ज्याचा फायदा मुलांच्या आरोग्यासाठी नक्कीच होणार ही आम्हा सर्वांना खात्री आहे. ट्रॅक्टरच्या मदतीनं या परसबागेत मशागत सुरू आहे. जे तण निघत आहे, जे गवत निघत आहे ते उचलून बाजूला टाकण्याचं काम आम्ही शिक्षक आणि विद्यार्थी दरवर्षीप्रमाणे यावर्षी करत आहोत. ट्रॅक्टरच्या मदतीनं आज आपण ही जी मशागत केलेली आहे हिला फननी म्हणतात. या मशागतीमुळं ही पहा, ही माती एकदम भुसभुशीत झालेली आहे, एकदम भुसभुशीत. या फननीमुळं ही माती एकदम भुसभुशीत होते आणि त्यामुळं आपण यामध्ये पाहिजे तो भाजीपाला आपण घेऊ शकतो. गेल्या 6 वर्षापासून आम्ही ही परसबाग बनवतोय. कोविडच्या अगोदर सुद्धा आपल्या शाळेमध्ये परसबाग होती. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आज आम्ही ही पीक पूर्व मशागत करत आहोत. गेल्या 6 वर्षापासून माझ्यासोबत हे जे आहेत हे आहेत सचिन भाऊ पांढरे, हे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष आहेत. सध्या त्यांचं या शाळेमध्ये कुणीही नाही, पण गेल्या 6 वर्षापासून ते 1 रुपयाही मोबदला न घेता शाळेत या परसबागेसाठी जितकी मेहनत लागेल तितकी ट्रॅक्टरच्या मदतीने ते मेहनत करतात. शाळेला गावाचा अभिमान असावा, गावालाही शाळेचा अभिमान असावा. जर असे ग्रामस्थ, असं सहकार्य करणारे जर पालक ग्रामस्थ जर गावात असतील तर शाळा नक्कीच प्रगतीपथावर जातेच, तिचा विकास होतो. केंद्र सरकार सांगतंय की प्रत्येक शाळेमध्ये परसबाग बनवा, पण त्याच्यासाठी लागणारी मेहनत ही लहान मुलं तर करू शकत नाहीत. त्याला गरज आहे गावातील मोठ्या माणसांची. आणि अशा वेळी गावातील मोठी माणसं जर या शाळेमध्ये योगदान देऊ लागली तर शाळेमध्ये सेंद्रिय परसबाग उभा राहू शकतात. आणि त्याचं उदाहरण हे खातगाव नंबर 2 ही शाळा आहे. हे आमचे जुने सहकारी आहेत, जुने अध्यक्ष आहेत, पण ते कधी म्हटले नाहीत की आता माझं शाळेमध्ये कुणीच नाही, मग मी का शाळेसाठी योगदान द्यायचं. पण त्यांना कधीही आवाज दिला तर ते लगेच शाळेसाठी प्रतिसाद देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हातातली कामं सोडून देतात. शेतकरी आहेत, शेतातली त्यांची कंटिन्यू कामं चालू असतात, पण तरीही शाळेसाठी वेळ देतात आणि कुठल्याही 1 रुपयाचाही आजपर्यंत त्यांनी मोबदला घेतलेला नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मला आवर्जून सांगायचं आहे की प्रत्येक गावामध्ये जर असं प्रत्येकानं जर खारीचा वाटा उचलला तर प्रत्येक शाळेमध्ये असा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. शाळेमध्ये या परसबागेच्या मदतीनं आम्ही विद्यार्थ्यांना सर्व प्रकारचं शिक्षण देत आहोत. मराठी, गणित, इंग्रजी, शारीरिक शिक्षण, कला, कार्यानुभव या सगळ्या विषयांचा समन्वय आपण परसबागेतून करू शकतो. हे गेल्या 6 वर्षातून ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी आम्ही अनुभवलेलं आहे.